राजपूत समाज आर्थिक विकास महामंडळ स्थापनेला राज्य मंत्रिमंडळात मान्यता प्राप्त. डॉक्टर संभाजीराजे पाटील यांच्या पाठपुराव्यास यश. राज्यात राजपूत समाजाचा जिव्हाळ्याचा विषय असलेला आर्थिक महामंडळ स्थापनेसाठी डॉक्टर संभाजीराजे आर पाटील यांच्या माध्यमातून दिनांक सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री तसेच कॅबिनेट मंत्री माननीय नामदार श्री गुलाबरावजी पाटील तसेच मदत व पुनर्वसन मंत्री माननीय नामदार श्री अनिलजी भाईदास पाटील यांच्याकडे निवेदन देण्यात आले होते. तसेच यानंतर देखील डॉक्टर संभाजीराजे पाटील यांनी वेळोवेळी मंत्री महोदयांची मुंबई येथे भेट घेऊन राजपूत समाजाचा प्रश्न मार्गी लागावा यासाठी सतत पाठपुरावा केला होता. त्या प्रस्तावास चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी राज्य मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता मिळाली आहे. राजपूत समाजासाठी वीर शिरोमणी महाराणा प्रतापसिंह आर्थिक विकास महामंडळ स्थापनेसाठी निर्णय घेण्यात आला. याबद्दल डॉक्टर संभाजीराजे पाटील यांच्या वतीने महायुती सरकारचे विशेष आभार व्यक्त करण्यात आले. राज्यात राजपूत समाज आर्थिकदृष्ट्या मागासवर्गीय असून शेती, लघुउद्योग व व्यवसाय करून आपली उपजीविका करीत असतात. महाराणा प्रताप सिंह आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून राज्यातील सर्व राजपूत समाजाला आर्थिक प्रबळता लाभणार आहे. अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या या मागणीला आज मान्यता मिळाल्याने राजपूत समाजातील अनेक पदाधिकारी यांच्याकडून डॉक्टर संभाजीराजे पाटील यांचे आभार मानण्यात येत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.